वर्ष अखेरीस सुट्टीतील रेल्वेमधील गर्दी बघता रेल्वेने आता बांद्रा टर्मिनल येथून उदयपूरला जाण्यासाठी जादाची रेल्वे ट्रेन सुरू केली आहे. 09033 09034 ही ट्रेन बांद्रा टर्मिनल्स येथून 30 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 11 वाजता सुटेल व 31 डिसेंबर 2023 रोजी पहाटे 5 वाजता उदयपूरला पोहोचेल. या ट्रेनचा थांबा पालघर येथे मिळाला आहे. पालघर येथे ही ट्रेन दुपारी 12 वाजून 8 वाजता थांबणार आहे. तसेच उदयपूरवरून ही रेल्वे ट्रेन 31 तारखेला सकाळी 11 वाजता सुटेल व बांद्रा टर्मिनल्सला 1 जानेवारी 2024 रोजी सकाळी 4 वाजून 55 मिनिटाला पोहोचेल. पालघर येथे ही ट्रेन 1 जानेवारी रोजी पहाटे 3 वाजून 25 मिनिटाने थांबण्यात येईल. तर यामुळे या जादा प्रवाशांना रेल्वे रिझर्वेशन मिळालं नसेल, अशा गुजरात व राजस्थानला जाणाऱ्या रेल्वे प्रवाशांना दिलासा मिळाला आहे. याचा आनंद शिवसेनेचे प्रवक्ते व रेल्वेचे DRUCC सदस्य केदार काळे यांनी व्यक्त केला आहे.
नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. रेल्वे प्रवाशांसाठी एक चांगली बातमी. आता सुट्ट्या आहेत आणि रेल्वे रिझर्वेशन मिळत नाही, पण ज्या प्रवाशांना राजस्थान आणि गुजरातला जायचं आहे त्यांच्यासाठी रेल्वेनी बांद्रा उदयपूर ट्रेन सुरू केलेली आहे, हॉलिडे स्पेशल. ही ट्रेन 30 जानेवारीला सकाळी 11 वाजता बांद्रा टर्मिनल्सहून सुटणार आहे आणि 31 डिसेंबरला पहाटे 5 वाजता ही उदयपूरला पोहोचणार आहे. पालघर जिल्ह्यासाठी आनंदाची गोष्ट म्हणजे ह्या ट्रेनचा थांबा पालघर रेल्वे स्टेशनला मिळालेला आहे आणि 30 तारखेला दुपारी 12 वाजता ही पालघर स्टेशनवरती थांबणार आहे. तसंच येताना 31 तारखेला सकाळी 11 वाजता ही उदयपूर रेल्वे स्टेशनवरून बँड्रासाठी गाडी सुटणार आहे. पालघर स्टेशनवरती पहाटे 3:25ला पोचेल आणि बांद्रा टर्मिनलला साधारणपणे सकाळी 5 वाजता पोचेल आणि ह्या गाडीचा उपयोग गुजरात आणि राजस्थानच्या प्रवाशांना होणार आहे. मला आशा आहे, 2024ला जे आपले डहाणू ते वैतरणामधील रेल्वे प्रवासी आहेत ह्यांच्यासाठी पण, दैनंदिन प्रवाशांसाठी पण लोकल रेल्वे वाढवण्याचा विचार करेल. सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.